नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपल्या सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आपल्या समाजामध्ये अनेक ठिकाणी अनेक अंधश्रद्धा असतात किंवा श्रद्धा असतात किंवा काही बोलीभाषा असते, काही विचार असतात, तर काही नियम असतात, काही शकून असतात तर काही अपशकून असतात. यामध्येच सदाफुली ही एक वनस्पती आहे. हिला फुलं येतात, संपूर्ण वर्षभर फुलं असतात. या वनस्पतीला सदाफुली, सदाफली, सदाहरी, सदाबहार अशी विविध नावं असतात आणि जवळजवळ भारतामध्ये सर्वत्र ही वनस्पती आढळत असते. या वनस्पतीचं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे तिन्ही काळ सर्व ऋतूत या वनस्पतीला फुलं आलेली असतात. हिची पानं हिरवीगार असतात, फुलं देखील रंगीबेरंगी असतात आणि संपूर्ण वर्षभर याला फुले असतात. खरं पाहिलं तर याला सुगंध नसतो, पण या झाडाचं स्वतःचं एक असं वैभव आहे की ते नेहमी सदा फुललेलं असतं. आणि बऱ्याच ठिकाणी या झाडाविषयी असं बोललं जातं की आपल्या दरवाजामध्ये, दरवाजाच्या समोर, अंगणामध्ये किंवा दरवाजासमोर सदाफुलीचं झाड लावलं नाही पाहिजे. म्हणजे जे बोली भाषेत, ग्रामीण भाषेत किंवा इतरत्र जे अंधश्रद्धा आहेत ते मी तुम्हाला बोलून दाखवतोय. दरवाजाच्या समोर ते लावलं नाही पाहिजे. आता ते लावल्यानंतर काय होतं, तर असं म्हणलं जातं की सदाफुली, त्यालाच अर्थ काय लोकांनी जो जोडला, सदा सुहागन, म्हणजे हे झाड सदैव सौभाग्यवती असतं, पण या झाडाला दुसऱ्याचा पती जिवंत असलेला पाहवत नाही. म्हणून जर हे झाड ज्याच्या दारात असेल त्या घरातील घरमालक, कर्ता पुरुष याचा मृत्यू होतो आणि त्या घरातील स्त्री विधवा होते. कारण या झाडाचा नियम असा आहे की, झाड म्हणजे वनस्पती समजून घ्या, या वनस्पतीचा नियम असा आहे की हे स्वतः सदा सुहागन राहतं पण दुसऱ्यांना राहून देत नाही. नंबर एक. नंबर दोन, हे जर दरवाजा पुढं असेल तर घरामध्ये धनहानी होते, घरामध्ये कटकटी निर्माण होतात, घरामधलं दैवत रुष्ट होतं, दुष्ट शक्ती घराकडे आकर्षित होतात. हे झाड खूप अशुभ आहे असं म्हटलं जातं. आणि मी माझ्या स्वतःच्या डोळ्यानं पाहिलं की अनेक ठिकाणी काही लोकांनी दरवाज्यामध्ये झाडं आलेलं, हे वनस्पती आलेली उपटून टाकलेली आहेत. इतक्या सुंदर वनस्पती. तर खरोखर यामध्ये काही तथ्य आहे का हे पाहूया. खरं पाहिलं तर बंधू भगिनींनो, Sanatan Satya या चॅनलचा मूळ उद्देशच हा आहे की तुम्हाला खरी माहिती देणं, तुमच्या अंधश्रद्धा घालवणं आणि श्रद्धा दृढ करणं. मुळात हे मगाशी मी जे तुम्हाला सांगितले काही शब्द या झाडाविषयी असणाऱ्या अंधश्रद्धा ह्या पूर्णपणे आणि शंभर टक्के खोट्या आहेत. उलट हे झाड जर दरवाजासमोर असेल तर काय काय होतं हे मी तुम्हाला सांगतोय. पहिला विषय असा आहे की हे झाड म्हणजे वनस्पती समजून घ्या, झाड शब्द हा तोंडात बसलेला आहे माझ्या. ही वनस्पती आपणास नेहमी आनंदानं जगायला शिकवते. कधीही बघा, कधी कधी उन्हाळ्यामध्ये सर्वत्र सर्व वनस्पती वाळलेल्या असतात, कोणाला फुलं नसतं, त्यावेळेला सुद्धा ह्या वनस्पतीला फुलं असतं. ही वनस्पती आम्हाला सदैव आनंदी राहायला शिकवते, सदैव सदाबहार राहायला शिकवते, सदैव या परमेश्वराच्या सृष्टीमध्ये लोकांना आनंद देण्याचं काम करा असं ही वनस्पती सांगत असते. त्याचबरोबर ही वनस्पती अत्यंत औषधी आहे. डायबिटीसपासून ते कॅन्सरपर्यंत कितीतरी याचं फूल महत्त्वाचं आहे, पान महत्त्वाचं आहे, मुळी महत्त्वाची आहे. त्याचबरोबर याच्यापासून जी हवा येते, याला थटून जी हवा येते, हे अँटीबायोटिक्स असते, यात बॅक्टेरिया वगैरे येत नाहीत. तसेच ही वनस्पती कधीही पहा तुम्ही, हिला फुलं तर येतात, परंतु त्याला जर पाणी नाही घातलं, सुकून गेलेलं असलं तरीसुद्धा छोटंसं बारीक जळकटलं फुल तर ते बाहेर देतच असतं. म्हणजे ही वनस्पती आपणास शिकवत असते की सदैव आनंदी राहा, सदैव प्रसन्न राहा. असे म्हणतात की ह्या झाडामुळे घरातलं दैवत रुष्ट होतं. मी म्हणतो नाही, मी म्हणतो या वनस्पतीमुळे घरामध्ये लक्ष्मी येते. कारण जिथं सदैव फुललेली ही sadafuli आहे तिथं त्या घरामध्ये देखील सदैव भरभराट राहू शकते. म्हणजे प्रत्येकाचे होते असं नाही. मी पण काय दुसऱ्या अंधश्रद्धा तुम्हाला पसरत नाही. मी या झाडाविषयी गैरसमज काढून टाकतोय आणि समज आपण काय बाळगले पाहिजेत हे सांगतोय. हे झाड जिथं असेल तिथं आनंदी वातावरण असतं, शांती असते, मनाला प्रसन्न वाटतं. आता माझा स्वतःचं उदाहरण देतो. मला हे वनस्पती खूप आवडते. मी लहानपणापासून आमच्या दरवाज्यामध्ये हे पाहत आलो आहे. आज देखील खूप वनस्पती ह्या आहेत वेगवेगळ्या कलरच्या सदाफुलीच्या आमच्या दरवाज्यामध्ये. आता जो कितीतरी वर्षापासून आमच्या दरवाज्यात आहेत. तर माझ्या वडिलांचं वय हां, आश्चर्य नाही पण सत्य आहे. माझ्या वडिलांचं वय एकशे चार वर्ष आहे, माझ्या आईचं वय पंच्याण्णव वर्ष आहे आणि दोघंही काम करतात, फिरतात, चालतात, त्यांना काही त्रास नाही. मग ह्या जर वनस्पती अशा करत असत्या, सुहागण राहून कोणाला देत नसत्या, तर माझ्या आईचं सौभाग्य तर एकशे चार वर्षाचं आहे. ही अभिमानाची गोष्ट आहे. त्यामुळं हे सर्व गैरसमज आहेत. मी तर म्हणतो प्रत्येकानं आपल्या घराच्या आजूबाजूला ही वनस्पती लावावी. ही वनस्पती आपल्याला सदैव आनंदी राहण्याचा सल्ला देत असते, सदैव प्रसन्न राहण्याचा, सदैव फुललेला, परिस्थिती कशीही असो लाडक्यानो आनंदी राहा असाही वनस्पती संदेश देत असते. ही औषधी आहे, त्याचबरोबर ही अपशकुनी वनस्पती नाही, किंबहुना ईश्वरानं बनवलेली कोणतीच वस्तू अपशकुनी नाही, सर्व शकून चांगलंच आहे. अन्यथा ह्या सृष्टीमध्ये त्याचं काम काय? काम नसतं तर ईश्वरानं त्याला दिलंच नसतं. त्यामुळे ही वनस्पती बिनधास्तपणे लावा, त्याचा आनंद घ्या. त्याचबरोबर माझ्या सर्व दर्शकांना माझी नम्र विनंती की प्रत्येक महिन्यामध्ये जे ध्यानधारणा योग शिबिर असतं ते ध्यानधारणा योग शिबिर आत्ताच्या या महिन्यामध्ये अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा ते पाच या वेळेला आहे आणि या शिबिराला आपण अवश्य या. जो खाली नंबर दिलेला आहे या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून आपलं रजिस्ट्रेशन नोंद करा. या शिबिरामध्ये आपल्याला भरपूर काय मिळून जातं. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.